ओम साईराम. साई भक्त हो, कसे आहात तुम्ही? बरे असणार. साईबाबांचा आशीर्वाद सगळ्यांनाच आहे. मी आहे atish patil आणि आपण पाहतात Anchor atish patil हे माझं यूट्यूब चॅनल. बरं, आज आपण एका नव्या विषयासहित या संपूर्ण व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. विषय फार ज्वलंत आहे, जिवंत आहे, भावनिकी आहे आणि तितकाच निंदनीय आहे. मी म्हणेन की जगामध्ये संत महात्मे देवाधिकांचे असंख्य अवतार होऊन गेले. कलयुगी अवतार साईबाबा आज संपूर्ण जगाला ज्यानं सर्व धर्म समभाव, श्रद्धा सबुरीचा मंत्र दिला आणि त्यांचे असंख्य करोडो चाहते आहेत, असंख्य करोडो भक्त आहेत, अशा साईबाबांवर काही माणसं टीका करतायत. मी म्हणेन की ज्याला मानायचं नाही त्यांनी मानू नये, पण ज्याला मानायचं आहे त्याला कधी कोणीही अडवू नये. माझं एकच सांगणं आहे की आजच्या या संपूर्ण व्हिडिओमध्ये साई भक्तांची एक भक्ती आपल्याला पाहायला मिळेल, साई भक्तांच्या या विषयासंदर्भात काही भावना आपल्याला पाहायला मिळतील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी साईबाबांवर टीका केलेली आहे अशा टीकाकारांना पदयात्री साई भक्तांच्या वतीनं एक प्रत्युत्तर देखील दिलं जाणार आहे. तेव्हा एक खास व्हिडिओ आहे. आज या ठिकाणी मजेशीर किस्सा नाही आहे, आज या ठिकाणी विरंगुळा नाही आहे, आज या ठिकाणी मनोरंजन नाही आहे. आज फक्त आणि फक्त साईबाबांवर होत असणाऱ्या टीकेला आपण या व्हिडिओमधून उत्तर देणार आहोत. तेव्हा ही संपूर्ण व्हिडिओ पाहत राहा, कोणाकोणाच्या काय भावना आहेत या जाणून घ्या. ओम साईराम.
ओम साईराम. बाबा की
शिर्डीत आला रमुनिया गेला, शिर्डीत आला तो रमुनिया गेला, मशिदीची त्याने केली द्वारका, मशिदीची त्याने केली द्वारका, अखंड धुनी ती पाहायला चला रे चला रे चला रे जाऊया शिर्डीला.
सहाव्या दिवसाच्या दुपारच्या मुक्कामापासून आपण निघालोय आणि आता जो पालखी घेण्याचा मान आहे तो डोंगरी आणि पांजे गावाच्या साई भक्तांचा आहे. तर पालखी प्रस्थान झालेली आहे. आपण या गावातील साई भक्तांना शुभेच्छा देऊया आणि साई भक्तीचा प्रसार असाच आपण सुरू ठेवूया. बोला ओम साईराम.
ओम साईराम. प्रथमतः सर्वांना नमस्कार. साईबाबा हिंदू होती की मुस्लिम हे आजपर्यंत कोणालाही थांगपत्ता लागलेला नाही. तर त्याच्यावरती आपण मूर्खसारखे चर्चा करणं म्हणजे ही कुठंतरी आपली बुद्धी गहाण ठेवल्यासारखी आहे. कारण बाबा कुठं जन्म झाला बाबांचा, कोण माता पिता, काय धर्म, काय वेश, हे कधीच कुणाला कळालं नाही. बाबा सोळा वर्षाच्या वयामध्ये शिर्डीमध्ये आले. त्याच्यानंतर पुन्हा बाबा अदृश्य झाले. नंतर पुन्हा वराडा संघी आले. त्यावेळेपासनं बाबा शिर्डीमध्ये कायमस्वरूपी तिथंच राहिले. बाबा शिर्डीमध्ये असताना बाबांचे खूप चमत्कार आपल्याला बघायला मिळाले. जसे की बाबांनी द्वारकामाईमध्ये, अर्थात ती पहिली मशीद होती, तिथं बाबांनी धुनी पेटवली. धुनी पेटवून तिथं घंटानाद झाला. घंटानाद होऊन आरती, पंचारती, दुपारती सर्व व्हायला लागले. याच्यानंतर जेव्हा दाभोलकरांच्या पोरीचं ग्रहस्थिती अडली होती तेव्हा बाबांनी तीन दिवस मार्गशीर्ष महिन्यामध्ये, म्हणजे ह्याच महिन्यामध्ये तीन दिवस प्राण ब्रह्मांडी चढवला होता. असा ब्रह्मांडी प्राण चढवणारा एकच परब्रह्म म्हणजे साक्षात श्री साई आहे. आणि तीन दिवसानंतर त्यांच्या जीवामध्ये जीव आला तेव्हा कोणी सांगू शकत नाही का ते देव होते का नव्हते, साक्षात ईश्वरच. कारण तीन दिवस ब्रह्मांडी प्राण चढवून कोणाही संतामध्ये किंवा कोणाही अद्यापर्यंत या भूतलावरती आलेला नाही आणि होणारही नाही. म्हणून एवढंच सांगणं आहे की बाबा हे साक्षात ईश्वर, अर्थात सा साई आणि ई ईश्वर, अर्थात साक्षात ईश्वर. बोला ओम साईराम.
तुम्ही बंधू लोकांवर बोलता हे परफेक्ट आहे. साईंचा जो विश्वास आहे ना माझ्यावर आणि साईंवर, जो मी आजपर्यंत कधी विसरू शकत नाही. कारण का बंधू लोकांना ना मी अजिबात दारांशी उभा करत नाही, कारण का त्यांच्यावर माझा विश्वासच नाही. ते फक्त पैशाचे लालची असतात, ते काही आपल्याला आमिष दाखवतील, काही करतील, पण त्याच्यावर कधी विश्वास ठेवू नये. कारण साईबाबांचा हा ना आता माझा सहा वर्ष आहे. आज माझी जी नव्हती ती गोष्ट माझ्या साईबाबांच्या मुलं मिळाली आहे. कारण का माझं एक नाही चार चार घरात दु- दुःख झालं होतं, पण मी जेव्हा बाबांवर विश्वास ठेवला ना तेव्हा माझं हे सगळं दुःख हरण झालेलं आहे. तर हे साईबाबांची कृपा आहे माझ्यावर.
बोला ओम साईराम.
ओम साईराम.
श्री साई सेवा मंडळ उरण रजिस्टर या मंडळाच्या या दिंडी प्रित्यर्थ आज आमचे मित्र अतिशदादा पाटील यांच्या मार्गाने किंवा त्यांच्या अभ्यासू वृत्तीने आज मला एकच विषय असा सांगायचा वाटतो, को- कोणी एक आम्ही कोणाला आमच्या अपेक्षा नाही आणि बाबांनी आम्हाला तशी शिकवण पण दिली नाही.
त्या ऋषी एक महा ऋषी असे होते आणि त्यांनी सांगितलं की साईबाबा देव नाही. हां, साईबाबा देव नाही ते तुम्ही सांगायची गरजच नाही, कारण स्वतः साई चरित्राचा ज्याने अभ्यास केला आहे त्या साई चरित्राच्या अभ्यासातच सांगितलं आहे बाबांनी की मी देव नाही, माझा मालिक फक्त एक. तर तेवढं तुमचं सांगायचं नाही. आणि हा हे जे धर्मनिरीक्षित लोक आहेत त्यांनी बरीच वर्षे आपल्या बाबांनाच नव्हे, स्वामी समर्थ असतील, अक्कलकोटचे महाराज असतील, तसेच माऊली ज्ञानेश्वर असेल, तुकाराम असतील, एकनाथ महाराज असतील, यांना जसं छळलं तसं त्यांनी बाबांना सुद्धा छळलं, त्याच्याबद्दल वादच नाही. पण मला एवढं सांगायचं आहे की जे धर्मनिरीक्षक आहेत त्यांची पूर्ण सभा आत्ताच काही एक महिन्यापूर्वी आळंदीला घेतली आणि ते सांगतात की आळंदीमध्ये बाबांची अर्थात ज्ञानेश्वर माऊलींची समाधी नाही, हा एक धोटक कार्य आहे. पण ज्यावेळी त्याने त्या आळंदीमध्ये प्रवेश केला आणि त्या समाधीला स्पर्श केला तेव्हा त्यांना असं जाणवलं की खरोखर आपल्याला विजेचा करंट लागला की काय. आणि त्याही तेव्हाच त्या डिक्लेअर केला, इथले म्हणजे आपल्याकडचेच नव्हेच तर ते आंतरराष्ट्रीयवर राहणारे जे महाऋषी होते, अर्थात हे निरीक्षक होते, त्यांनी हे मान्य करून दिले की देव आहे. तसंच माझ्या बाबांच्या समाधीमध्ये फक्त तुम्ही जाऊन फक्त तुमचा नतमस्तक व्हा, नतमस्तक पण होऊ नका, फक्त चरणाशी उभे राहा, खरंच तुम्हाला कळेल की बाबांच्या समाधीमध्ये काय आहे की नाही ते. ओम साईराम. बोला श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. धन्यवाद.
आता पालखी ओढल्यानंतर आम्हाला दीड महिना आम्हाला त्याच्यासाठी मेहनत करायला लागते. वर्षान वर्षभर आम्ही त्याची वाट बघत असतो. पदयात्रा चालताना आमच्या अंगात एवढी ऊर्जा असते की आम्ही दमलो की काय झालं असं आम्हाला काहीच वाटत नाही. म्हणून एवढी लोक या साईबाबाला मानतात. आणि जर कोणाला असं वाटत असेल का साईबाबा देव कसा, देव आहे आहे म्हणून एवढा पब्लिक त्यांच्यासाठी भेटीसाठी जात आहे. एवढा महासागर बघा, तुम्ही बघू शकता, तीन ते चार किलो.
साईबाबा असे सांगणारे मूर्ख असतील की साईबाबा देव नाही, देव नाही, मग पाण्याने दिवे कसे पेटवले देवाने? हे चमत्कार घडवून आणले शिर्डीमध्ये, हे कसे काय घडवून आणले मग? त्यासाठी हे सर्व मी सांगतो ना की मूर्खपणा आपल्या हिंदू धर्माला नष्ट करण्यासाठी काही ना काही हे प-
ओम साईराम. ओम साईराम. बरेच साई भक्त जे पदयात्रा करत नसतात ते साई पदयात्रींवर टीका करत असतात की चालत जाताना तुम्हाला काय मिळतं, चालून जाताना काय मिळतं. तर आम्ही स्वतःला थोडंसं हे पुण्यवान म्हणू की जे गोरगरीब रस्त्यामध्ये माणसं भेटतात किंवा लहान लहान पोरं भेटतात त्यांना साई भक्त, साई सेवा मंडळ असेल किंवा साई पदयात्री असतील ना, ही अशा लहान लहान मुलांची सेवा करत जात असतात. त्यांना खाऊ देणं, त्यांना कपडे देणं, अशा गोष्टी जर एखाद्या पदयात्रेमध्ये जर घडत असतील तर मी म्हणेन की साईंनी समाजाला किंवा संपूर्ण जगाला एक योग्य मार्ग दाखवलेला आहे. त्या मार्गावर चालणारे असंख्य साई भक्त आहेत. ओम साईराम.
बाबांबद्दल कोण बोलते ते काय मला माहीत नाही, पण जी बाबांवर माझी श्रद्धा आहे ती कायमची राहणार, कायमची. आता पूर्ण पंचवीस वर्ष आली मला बाबांचा अनुभव आहे, त्यामुळे बाबांवरती श्रद्धा कायमची राहणार. ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साई.
आजकालच्या घडामोडीमध्ये बहुतेक असे साधू संत होऊन गेले, पण साईबाबांसारखे संत झालेले नाहीत. अजून लोकांना साईबाबांची कीर्ती, महंती, कर्तव्य काय अजून त्यांना माहितीच नाही. साईबाबा नेमकेच आपण नऊ दिवस चालतो, चालताना नुसतं साई नाव जरी घेतलं तरी अंगामध्ये पूर्ण एनर्जी येते, गेलेली एनर्जी परत येते. साई नावामध्ये बहुतेक अशा काय आहेत ते अजून लोकांना काही साईबाबांच्या विषयी सम समजलं नाही. आता आपले
सांगायचं काय, बाबांनी सर्व धर्म समभाव हे जगाला सांगितलेलं आहे, मानवतेचा खरा धर्म शिकवलेला आहे.
हा
आज बरेच समाजामध्ये बाबा आहेत जे साईबाबा देव नाही आहेत, तुम्ही साईबाबांची पूजा करू नका असे सांगतायत, त्यांना तुम्ही काय सांगाल?
हो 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 त्यांना या मन माझं म्हणणं एवढंच आहे, पण आहे आमचं खरं कर्तव्य आहे, आम्ही साईबाबांची कीर्ती आम्ही पोहोचवणार, आम्ही पोहोचवल्याशिवाय राहणार नाही. अशा लोकांना आम्ही योग्य ते धडा शिकवणार म्हणजे शिकवणार. साईबाबा हे धर्मामध्ये लेखले जात नाही, देव हा कुठल्याही धर्मामध्ये लेखला जात नाही, देव हा सर्वांचा असतो. आणि साईबाबा हे देव आहेत, साधू नाही आहेत तर देव आहेत. त्यांनी त्या कथा अजून वाचा तुम्ही, योग्य त्या खऱ्या कथा आहेत. लोकांना अजून त्या कथांचं मूल्यमापन सुद्धा समजलेलं नाही. अशा काही लोकांना जे शिकवणारे योग्य ढोंगी बाबा आहेत ना, त्यांना योग्य ते प्रकारे धडा शिकवला जाईल आणि एक योग्य ते कारवाई केली जाईल.
त्यांना बाबाच बघून घेतील.
हो,
थोडक्यात काय तर त्यांना बाबाच बघून घेतील. ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम. साईबाबांबद्दल समाजामध्ये अपप्रचार सुरू आहे. काही महाराज साईबाबांबद्दल वेगळे वक्तव्य करत आहेत, ते देव नाही आहेत, ते भगवंत नाही आहेत, हिंदू माणसांनी त्याची पूजा करू नये असेही सल्ले काही महाराजांकडून दिले जातात. याबद्दल एक तुम्ही साई भक्त म्हणून काय सांगाल?
ओम साईराम. साईबाबाने सुरुवातीला आपण बघितलं तर गीताही वाचली, भगवद्गीताही वाचली. साईबाबाने रामनवमी उत्सव साजरा केला. साईबाबांच्या नावाने आज आपण बघाल की कितीही मोठा गुरुपौर्णिमेसारखा सण साजरा होतो. साईबाबा संत आहेत, साईबाबा भगवंत आहेत. साईबाबांची प्रचिती पूर्णपणे जगामध्ये आहे आणि ठामपणे आम्ही सांगू शकतो साईबाबा भगवंत आहेत आणि साईबाबा सबका मालिक एक आहे. बोला ओम साईराम.
हिंदू मुस्लिम हे दोन्ही मानत आहेत, परंतु जाती धर्माखाली जे साईबाबाला बदनाम करून आपल्या धर्माचा मानत आहेत, त्यांच्यासाठी माझं एवढंच सांगणं आहे की साईबाबाचा हा कोणताही धर्म किंवा जात नव्हती. साईबाबा हे सर्वांसाठी एकच आहेत, त्यामुळेच त्यांच्यासाठी म्हण भोंदू महाराजांच्याकडनंच साईबाबांची बदनामी केली जात आहे. कारण एवढे वर्ष झाले साईबाबांना समाधी घेऊन, परंतु आजपर्यंत साईबाबांवर कोणीही कुठल्याही प्रकारे बोट ठेवू शकला नाही. परंतु आत्ताच्या ज्या नवीन महाराज जे आलेले आहेत त्यांच्याकडनं जे मा साईबाबांवर जे वा वाक्य बोलले जातात, हिंदू मुस्लिम हे, परंतु जेव्हा आपण साईबाबा शिर्डीत याल तेव्हा आपण स्वतः त्याचा अनुभव घ्याल की साईबाबाच्या दर्शनासाठी हिंदूच नाही, मुस्लिम नाही, मद्रासी नाही, तर सर्व जातीचे धर्माचे लोक एकत्र येऊन एका एकोप्याने दर्शन घेऊन जातात. आणि याचा आजही प्रचिती तुम्ही घेण्यासाठी कधीही येऊ शकता. ज्यांना वाटतं का साईबाबा मुसलमान आहेत किंवा हिंदू आहेत किंवा मद्रासी आहेत, बंगाली आहेत, त्यांना सर्वांना माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही फक्त शिर्डीमध्ये या.
नमस्कार साईराम. तुम्ही किती वर्ष पदयात्रा करताय?
दोन.
आता जवळपास बारा तेरा वर्ष झाली.
बारा व तेरा वर्ष पदयात्रा करतायत. साईबाबा तुमच्यासाठी काय आहेत?
बस सबका मालिक एक सांगितलं तेच आमच्यासाठी एकदम भरपूर आहे.
बरं, मग आपल्यासारख्या पदयात्रींसाठी जेव्हा एखादे महाराज, ढोंगी बाबा किंवा या देशामध्ये अशा आहेत की बाबांवर आरोप करतायत, ते मुस्लिम आहेत, ते हिंदू धर्माचे नाही आहेत, हिंदू धर्माच्या लोकांनी त्यांना पूजू नये, ज्यावेळेस असा आरोप केला जातो तेव्हा एक साई भक्त म्हणून तुम्हाला काय म्हणावंसं वाटेल?
फक्त एवढंच म्हणेल की ज्यांना साईभक्तांना सबका मालिक एक ज्यांना कळलं असेल ते तेच खरं मानतील, आणि ज्यांना काय माहितीच नाही मग ते काय त्यांना काय सांगू शकत नाही. मग एकदा तरी पदयात्रा करा की त्यांना नक्कीच समजेल.
जोपर्यंत तुम्ही पदयात्रा करत नाही, जोपर्यंत साई सच्चरित्र वाचत नाही, जोपर्यंत तुम्ही शिर्डीपर्यंत पोहोचत नाही, तोपर्यंत साईबाबा काय आहेत ते कोणालाही कधीच समजू शकत नाही.
बरोबर नाही.
बरं मित्रांनो, आता आपण पांदुर्ली या ठिकाणी थांबलेलो आहोत. पांदुर्ली या ठिकाणी बाबांची सायंकाळची धुपारती होईल. आपला विषय मगासपासून तुम्ही सगळेजण ऐकत आहात, तर त्या विषयासहित ज्यावेळेस आपली आरती होईल किंवा आरती अगोदर किंवा आरतीनंतर हा विषय असाच सुरू राहणार आहे. तेव्हा सगळ्यांनी या विषयाला ऐकत राहा आणि बाबांची महती नक्कीच सगळ्यांनी समजून घेत राहा.
होतात ना त्या पारायणच्या आम्ही बाजूला बसून हे सर्व शिकलोय. म्हणून मी असं नाही की झाले मला दोन वर्ष, या दोन वर्षामध्ये मी बाबांची दिंडी करतोय. आ, इतर चमत्कार समजतात, इतर काही गोष्टी समजतात, तुम्ही पण समजून घ्या. आणि बाबाला असं की साधू या ढोणी बाबांबद्दल तरी मी विचार करू शकत नाही की ढोणी बाबा हे आपली प्रसिद्धी मोठी करतात, आपले नाव मोठे करतात, त्यांच्या नावावर आपल्या बाबांच्या नावावर कितीतरी पैसे कमवतात, कितीतरी हे करतात, लोकांना लुटतात आणि सांगतात की बाबा असे आहेत, आमच्या धर्माचे आहेत. बाबा कोणत्याही धर्माचे नव्हते. बाबांचं एकच वाक्य होतं की सबका मालिक एक.
साईबाबांना न मानणारी पिढी आहे, जो ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण साईबाबा काय आहेत ते मी ह्या गाण्यातून तुम्हाला पटवून देतो.
भिक्षा घाल माये, भिक्षा घाल माये, ज्याच्या दारी आला साई, ज्याच्या दारी आला साई, त्याची ती पुण्याई. भिक्षा घाल माये, भिक्षा घाल माये, भिक्षा घाल माये. स्वान रूप कधी योगी भिकारी अनंत रूपे घे. आ स्वान रूप कधी योगी भिकारी अनंत रूपे घे. सर्वभूती भगता साई, सर्वभूती भगता साई, मानव पावन होय. भिक्षा घाल माये, भिक्षा घाल माये, भिक्षा घाल माये. कुबेर धनजा झोलीमध्ये असे फेरे घेऊन आ कुबेर धनजा झोलीमध्ये असे फेरे घेऊन भाकर तुकडा भिक्षा मागे, भाकर तुकडा भिक्षा मागे, तिन्ही जगाचा स्वामी. भिक्षा घाल माये,
आम्ही साईंचे पदयात्री, आम्ही दरवर्षी शिर्डीला साईंच्या पदयात्रेत सामील होऊन उरण ते शिर्डी पदयात्रा चालत असतो. पण ही वारी करताना आमच्या मनात कुठेतरी एक खंत आहे की आमचे दैवत असलेले या साईबाबांबद्दल कुणीतरी वावड्या उठवलेल्या आहेत की साईबाबा हा देवच नाही, हा दैवी अवतार नाही. पण मी आम्ही सांगू इच्छितो की साईबाबा हे तुमच्यासाठी कोणीही नसेल, पण साईबाबा हे आमच्यासाठी दैवी अवतार आहेत. त्यांचे अनुभव ते हयात असल्यापासून ते आज अजूनपर्यंत चमत्कार बोला, तुमच्यासमोर चमत्कार असतील पण आमच्यासाठी ते अनुभव आहेत. आणि खरोखर या अनुभव असे आहेत की साईबाबा अजूनपर्यंत शिर्डीत नाही तर पूर्ण जगात आणि तर प्रत्येक माणसाच्या मनात साईबाबा वावरत आहेत. आज या साईबाबांची कीर्ती असंख्य लाखो भक्तगण, वारकरी, साई पदयात्री या जगात पसरलेले आहेत. साईंचा महिमा आज जगात गाजत आहे. परंतु साईबाबांवर होणारी टीका आणि जी कोणी टीका करतात त्यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही माणूस म्हणून जन्माला येऊन काही फायदा नाही, कारण साईबाबांनी माणसात देव बघायला शिकवलंय, साईबाबांनी श्रद्धा सबरी शिकवली आणि त्यांची शिकवण घेऊन आम्ही आज पुढे चालत आहोत. आणि आज साईबाबा आम्हाला अनुभव आहे की बाबा आमच्या पाठी कायम आहेत, पाठ आणि कायम आहेत आणि कायम राहतील. ओम साईराम.
ओम साईराम. बरं साईराम, अ, सध्याच्या घडीला साईबाबांच्या भक्तीवर किंवा साईबाबांच्या भक्तावर खुद्द साईबाबा देव नाहीत अशी टीका होते समाजामध्ये.
ज्यांना मानायचं ते मानतील, ज्यांना नाही मानायचं तर त्यांचा प्रश्न राहिला. आम्ही साईबाबांना देव मानतो, मानणार आणि आमची अढळ श्रद्धा आहे त्यांच्यावर. अ, साई भक्त म्हणून सेवा करत आहे. आज गेले दहा वर्ष झालं मी उरण उरण ते शिर्डी या पदयात्रेमध्ये सहभागी होतो आणि अ, त्यांना रथ दिलेला आहे. अ, धंदा म्हणून कधी केलेलाच नाही, मला अनुभव आला त्याच्यामुळे मी अ, साईचा एक भक्त झालेलो आहे आणि अ, मी मानतो मला दर्शन दिलेलं आहे. मला साई काय ते मला माहीत आहे, त्याच्यामुळं मला कुणाच्या म्हणजे दाखल्याची गरज नाही की बाबा आहेत बाबा नाहीत, माझ्यासाठी बाबा आहेत. ओम साईराम.
बोलो ओम साईराम.
ओम साईराम.
होय, आम्ही साई भक्त, साईंचे पदयात्री, साईंचे वारकरी. आम्ही राम मानतो, आम्ही श्याम देखील मानतो, आम्ही विठ्ठलाची पूजा करतो, आम्ही गणेशाची आराधना करतो, उपासना करतो, आम्ही सर्व काही करतो. जे साईंनी शिकवलंय ना त्या मार्गानं चालण्याचा प्रयत्न करतो. खरं तर मानवता हाच खरा धर्म आहे मित्रांनो, त्याला जपलं पाहिजे. धर्माधर्मात, जाती जातीमध्ये वाद घालण्यापेक्षा प्रत्येक माणसाच्या धमन्यांमध्ये वाहणारं रक्त लाल रंगाचंच आहे. हीच खरी शिकवण साईबाबांनी संपूर्ण जगाला दिलेली आहे. श्रद्धा सबुरीचा मंत्र जपत आपणही समाजामध्ये असंच वागलं पाहिजे, हीच खरी साईंची शिकवण आहे आणि तीच शिकवण साई भक्त पुढे घेऊन जात आहेत. बोला ओम साईराम.